सव्वीस जानेवारी शहात्तर वा भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. नाशिकच्या मनमाड पोलीस परेड ग्राउंड येथे सव्वीस जानेवारी शहात्तर वा भारतीय प्रजासत्ताक दिन मनमाड शहर रिक्षा युनियनच्या वतीने साजरा करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी मनमाड उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन होते. यावेळी राष्ट्रगीत करून तिरंगा ध्वज मानवंदना करण्यात आले व तसेच मनमाड उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या हस्ते मनमाड शहर रिक्षा युनियन सिम्बॉलचे उद्घाटन करण्यात आले. मनमाड शहर पोलीस निरीक्षक विजय करे यांनी भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या रिक्षा युनियनला शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी मनमाड शहर रिक्षा युनियन चालक मालक संघटना मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट जावीद शेख यांनी केले, तर आभार प्रदर्शन मनमाड रेल्वे स्टेशन रिक्षा युनियन अध्यक्ष विलास मोरे यांनी मानले. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
भा- भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. याच दिवशी आज इथे खूप छान कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमात सुद्धा आम्ही सांगितलं का पर्यावरणाचा संदेश हा आपण सर्वांनी मनापासून अंगीकारला पाहिजे. माझं गाव हिरवं राहील हे पाहिलं पाहिजे, परिसर हिरवा राहील हे पाहिलं पाहिजे, जेणेकरून या पृथ्वीचे आपल्यावर जे उपकार आहेत ते आपण थोडेसे परत फेडण्यासाठी काहीतरी मदत करू शकतो. आणि जितके जास्तीत जास्त झाडं लावता येईल तेवढे लावले पाहिजे की शहर में नीम के पेड़ कम हो रहे हैं, शहर में नीम के पेड़ कम हो रहे हैं और घरों में कड़वाहट बढ़ती जा रही है. शहर में नीम के पेड़ कम हो रहे हैं और घरों में कड़वाहट बढ़ती जा रही है. जुबान में मिठास कम हो रही है और शरीर में शुगर बढ़ती जा रही है. जर हे आपल्याला टाळायचं असेल, शरीरात शुगर वाढू द्यायची नसेल, तर जास्तीत जास्त लिंबाचे झाडं लावा, देशी झाडं लावा आणि पर्यावरण चांगलं राखण्यासाठी मदत करा. हीच आपल्याला या प्रसंगी सर्वांना आवाहन करतो आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.